महाराष्ट्र राज्य लघु वेतन सहकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबई अनुकंपा तत्वावर नोकरी मिळाली यासाठी केलेल्या पुराव्याला महिन्याभरात यश व इतर सरकारी डिपार्टमेंट येथे अनुकंप नोकरी मिळण्यासाठी एक एक दोन दोन वर्ष वाट बघावी लागते. पण श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय धुळे येथील कर्मचारी कैलासवासी निलेश हरी पवार दूरध्वनी चालक यांचे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुर्दैवी निधन झाले होते. त्यांच्या मुलास त्यांच्या जागी अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी यासाठी त्यांचा मुलगा व मुलगी आणि संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री गिरीश भाऊ चौधरी यांनी माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे सरांची भेट घेतली व त्यांच्या परिस्थिती ही अत्यंत हलाखीची असल्या कारणाने त्यांना अनुकंप तत्वावर लवकरात लवकर नोकरी मिळावी ही विनंती माननीय अधिष्ठाता साहेब यांच्याकडे करण्यात आले व अधिष्ठाता साहेब यांनी प्रशासकीय अधिकारी कुमार साहेब व कार्यालयीन अधीक्षक श्री श्याम दुसाने व संबंधित लिपिक श्री सयाजी पाटील यांना बोलून सांगितले की सदरील प्रकरणामध्ये समिती स्थापन करण्यात यावी व तसेच समिती अध्यक्ष वैद्यकीय अधीक्षक doctor Shri Ajit Pathak sir, doctor Shri Jeevan Pawar, doctor Kamini Patil व डॉक्टर राजश्री दामले, डॉक्टर अमोल गाडबैल, श्रीमती संध्या चौधरी प्रशासकीय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली व वरील डॉक्टर व अधिकारी यांनी मान्य अधिष्ठाता सयाजीराव भामरे साहेब यांना फक्त महिन्याभरातच अहवाल हा सादर केला व आज रोजी ऋषिकेश निलेश पवार यांना शिपाई या पदावर नियुक्ती मान्य अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे व सर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजितजी पाठक सर व प्रशासकीय अधिकारी श्री कुमार कार्यालयीन अधीक्षक श्याम दुसाने, वरिष्ठ लिपिक सयाजी पाटील, सुदेश मानकर यांच्या उपस्थित त्यांना त्यांची नियुक्तीचे आदेश देण्यात आले व वरील सर्व अधिकारी कर्मचारी यांचे लघु वेतन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री गिरीश भाऊ चौधरी यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले व यावेळेस संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री राजू मोरे कनिष्ठ लिपिक, श्री विजय भाऊ बाविस्कर, श्री विजय भाऊ सूर्यवंशी, श्री संजय खैरनार, श्री रामदास गोयल व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने या उपस्थित होते.
कर्मचारी व अधिकारी यांना सांगण्यात खूप आनंद होतोय की आपला कर्मचारी जो निलेश हरी पवार दुःखद निधन झालं होतं, त्यांच्या अनुकंप तत्वासाठी मान्य अधिष्ठाता यांना त्यांच्या कुटुंब व संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गिरीश भाऊ चौधरी आम्ही असे भेट घेतली. भेट घेतल्यानंतर माननीय अधिष्ठाता सयाजी भामरे सरांनी तात्काळ प्रशासकीय अधिकारी कुमावत साहेब व सयाजी पाटील क्लार्क यांना बोलवण्यात आलं व त्यांना सरांनी आदेशित केलं की यांचं काम लवकरात लवकर कोणत्या पद्धतीने होईल तेवढं ते बघा. त्याच कामाची पावती म्हणून सरांनी आज आपल्याला महिन्याभराच्या आत आपल्या कर्मचाऱ्याला अनुकंप तत्वाची जे आदेश दिले आहेत त्याबद्दल मी संघटनेतर्फे आपण संघटनेतर्फे मान्य अधिष्ठाता, मान्य वैद्यकीय अधीक्षक यो साहेब व त्यांची टीमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आदेशित करण्यासाठी बरोबर हे बेटा सर या तुम्ही. Yes yes sir, yes sir,
Recording बंद बंद कोण करतो?
yes sir. अहो, या.